स्वच्छता हीच सेवा या उपक्रमांतर्गत KMC महाविद्यालयात रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला विद्यार्थ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याशिवाय व्यापारी आणि हातगाडीवाले यांच्या वतीनं स्वच्छताविषयक विविध कार्यक्रम राबवण्यात आले.
स्वच्छता हीच सेवा या उपक्रमाअंतर्गत KMC कॉलेजमध्ये रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपल्या कुंचल्याद्वारे स्वच्छता, मुली वाचवा, नैसर्गिक सौंदर्य यासह सामाजिक विषयावर आकर्षक रांगोळी रेखाटली. आरोग्य विभागासह महानगरपालिका मुख्य इमारतीच्या परिसरातील सर्व व्यापारी आणि हातगाडीवाले तसंच गोखले कॉलेजच्या विद्यार्थी आणि प्राध्यापकांनी स्वच्छतेबाबत शपथ घेतली. त्याचबरोबर स्वच्छतेविषयी विविध कार्यक्रम राबवण्यात आले. स्वच्छता हीच सेवा या उपक्रमाअंतर्गत शास्त्रीनगर रोड, रेड्याची टक्कर चौक, कसबा बावडा, भगवा चौक, सावित्रीबाई फुले रुग्णालय चौक आणि महापालिका इमारतीच्या बाहेरील बाजूस स्वच्छता जनजागृतीचे फलक लावण्यात आले आहेत.